हभप शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham official.
हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
क्या बात है, वाह.
तू मेरा कर्मा,
तू मेरा धर्मा,
तू मेरा अभिमान है.
ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे
ऐ वतन तेरे लिए.
भारत माता की जय. जगावं सज्जन हो जवान मध्ये देवासाठी आपल्या प्राणाचं बलिदान देतात. जी माणसं देशासाठी प्राणाचं बलिदान देतात आणि जी माणसं धर्मासाठी आपल्या प्राणाचं बलिदान देतात त्यांना शूर म्हणतात. सज्जन हो, त्यांना शूर म्हणतात. अरे मोठ्या आनंदामध्ये आपण लाखोच्या संख्येने हा आनंद उत्सव साजरा करतोय. पण आज सुद्धा सज्जन हो, अरे थोडीशी थंडी आली, थंडीची लाट आली तर डबल ब्लँकेट आपण अंगावर घेतो. पण हिमालयासारख्या दुर्गम भागामध्ये, सियाचीन सारख्या अत्यंत दुर्धर भागामध्ये, ज्या ठिकाणी -50 डिग्री सेल्सिअस तापमान असते, अशा ठिकाणी माझ्या देशाचे जवान सज्जन हो कमरे एवढं स्वतःला बर्फामध्ये गाडून घेतात, खांद्यावर AK-47 machine gun घेतात आणि या मातीचं, या देशाचं रक्षण करण्यासाठी दिवस रात्र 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 डोळ्यात तेल घालून रक्षण करतात. अरे कधी कोणत्या दिशेनं कोणत्या बाजूने एखाद्या दुश्मनाच्या बंदुकीतून निघालेली गोळी मस्तकाचं भेदन करून आरपार निघून जाईल सांगता येत नाही. पण अशा वेळेला सुद्धा या मातीसाठी, या देशासाठी आपल्या प्राणाचं बलिदान देण्यासाठी सदैव तत्पर असतात ते माझ्या देशाचे जवान शूर आहेत. सज्जन होते, शूर आहेत. जगण्यासाठी ते नोकरीमध्ये भरती होतच नाही. लाखो नोकऱ्या जगण्यासाठी आहेत, मरण्यासाठी एकच नोकरी, ती म्हणजे माझ्या जवानांची नोकरी आहे मरण्यासाठी.